Kala Darpan News.
शिवसेनेच्या दणक्यामुळे लोकवर्गणी दहा टक्क्यांवरून पाच टक्केवर, शेहेचाळीस कोटी पाणी योजना टेंडर प्रक्रिया चेंडू मंत्रालयात. हुपरी शहरासाठी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत शहरासाठी नवीन पाणी पुरवठा शेहेचाळीस कोटी रुपयांची योजना मंजूर केली आहे. सदर योजनेचे हुपरी नगर परिषद दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी ई टेंडर निविदा प्रसिद्ध केली होती. पण सदर टेंडर प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने न झाल्यामुळे टेंडर प्रक्रियेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना शहर हुपरी यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. निवेदनामध्ये योजना पूर्ण करण्यासाठी लोकवर्गणीतून दहा टक्के निधी गोळा करण्याचा प्रशासनाने ठराव दिला होता. या ठरावाला विरोध व टेंडर प्रक्रियेला विरोध केला होता. त्यामध्ये आता हुपरी नगरपालिकेने लोकवर्गणी पाच टक्के प्रमाणे गोळा करत असल्याचे पत्रात नमूद केले आहे. ह्या पाच टक्के निर्णयामुळे हुपरीकरांचे दोन ते अडीच कोटी रुपये वाचणार आहेत. तसेच टेंडर प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने न झाल्या झाल्याने शासनाचे व नगरपालिकेचे होणाऱ्या नुकसानीबाबत माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनद्वारे कळवले होते. याची दखल महाराष्ट्र शासनाने घेतल्यामुळे टेंडर प्रक्रियेचा चेंडू आता मंत्रालयात गेला आहे. तिथून हा न्यायप्रविष्ट होण्याची शक्यता आहे. साप्ताहिक कला दर्पण यूट्यूब चॅनलशी बोलताना शिवसेना शहर प्रमुख विनायक विभुते यांनी सांगितले की सदर योजनेचे टेंडर प्रक्रिया ही दबावाखाली झाल्यामुळे टेंडर प्रक्रिया रिटेंडर करून तात्काळ योजना चालू करण्यात यावी, अन्यथा टेंडर प्रक्रियेच्या विरोधात न्यायालयात जाणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.